बातमी आहे शिरूर येथून. राज्यामध्ये सध्या अनेक नेते मंडळींच्या वक्तव्यांवरून अनेक वाद निर्माण झालेले दिसून येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती पौरोहित्य करणारी ब्राह्मण मंडळी देखील आता नेते मंडळींच्या अशा वक्तव्यांवरती चिडलेली दिसून येत आहे. शिरूर येथील भाजपा आध्यात्मिक आघाडीने देखील मंगळवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी शिरूरच्या तहसीलदार रंजना उंबरहंडे व शिरूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप यादव यांना निवेदन देत आपली गाराणी मांडली आहे. यावेळी भाजपा आध्यात्मिक आघाडीचे शिरूर शहराध्यक्ष प्रमोद जोशी, उमाकांत मिश्रा, शिरूर शहर भाजप ज्येष्ठ विभागाचे अध्यक्ष संभाजी रणदिवे, उपाध्यक्ष वसंत गव्हाणे, सरचिटणीस सुभाष जांभळे व सचिव चंद्रकांत आराध्ये, भाजप युवा मोर्चा शिरूर शहराध्यक्ष उमेश शेळके, शिरूर शहर कार्याध्यक्ष मितेश गादिया, भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या प्रदेश महिला सहप्रमुख रेश्मा शेख, युवा मोर्चा सरचिटणीस ओंकार ससाने, शिरूर शहर महिला मोर्चा सरचिटणीस अनघा पाठकजी व पूजा चोंदे, स्वप्नील देशपांडे, शिवम पाठकजी, प्रशांत जोशी व गणेश पाचरणे उपस्थित होते. नेमके काय म्हणाले आहेत येथील भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे पदाधिकारी, हे प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खोडे यांनी. पाहूया.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी प्रमोद वसंत जोशी, भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष शिरूर शहर तसेच एक दधीच ब्राह्मण. मागील आठवड्यामध्ये सांगली येथे एकोणीस चार दोन हजार बावीस या दिवशी राष्ट्रवादीच्या भरसभेमध्ये राष्ट्रवादीचे नास्तिक आमदार अमोल मिटकरी यांनी हिंदू धर्मसंस्कृतीमधील कन्यादान विधी व धर्मविधी करणाऱ्या ब्राह्मण वर्ग, पौरोहित्य करणाऱ्या वर्गांविषयी आक्षेपार्ह विधान केले. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. काल नाशिक येथे, परवा दिवशी नाशिक येथे भरसभेमध्ये छगन भुजबळ यांनी पौरोहित्य हा धंदा आहे, धर्म नाही असा खोचक विधान करून ब्राह्मण समाजाचा अपमान केला. अमोल मिटकरी तसेच छगन भुजबळ यांनी भरसभेत हिंदू धर्मियांचे पौरोहित्य करणारे ब्राह्मण वर्ग तसेच इतर वर्ग यांची टिंगलटवाळी करणे म्हणजे ब्राह्मण समाजाचा व पौरोहित्य करणाऱ्या लोकांचा अपमान करणे, बदनामी करण्याचा प्रयत्न हा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राहून राहून ब्राह्मण वर्गाचा अपमान केला जातो, जातीवाद निर्माण केला जातो. समाजामध्ये ब्राह्मण समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसकडून होत आहे. काही नास्तिक नेते राहून राहून ब्राह्मण वर्गाचा अपमान करत आहेत. यापैकी बऱ्याच लोकांना माहिती नाही, ते मी त्यांना सूचित करतो की ब्राह्मण हा हिंदूंचा धर्मगुरू मानला जातो. इतर समाजामध्ये तुम्ही जाऊन पहा, त्यांच्या धर्मगुरूंचा अपमान होतो का? आपल्या धर्मामध्ये फक्त धर्मगुरूंचा म्हणजे ब्राह्मण समाजाचा अपमान केला जातो. तुमचं राजकारण जर राज ठाकरेंबरोबर असेल, देवेंद्र फडणवीसांबरोबर असेल, तर त्यांच्या संपूर्ण ब्राह्मण समाजाला याच्यामध्ये ओढायचं काही कारण नाही.
काही महिन्यापूर्वी छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश पटेल यांचे वडील नंदकिशोर बघेल यांनी ब्राह्मण हे बाहेरून आलेले आहेत, आपल्या इथले स्थानिक नाहीत, यांना हकलून द्या असे विधान केले. ब्राह्मण काय स्वर्गातून टपकलेले आहेत का? प्रत्येक राज्याचे लोकांनी जर असं सांगायला लागले ब्राह्मण हे बाहेरून आलेले आहेत, हे ब्राह्मण काय स्वर्गातून टपकलेले आहेत का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः कायस्थ ब्राह्मण असून म्हणतात श्राद्ध कर्म म्हणजे भोंदूगिरी आहे, पंचांग फाडून टाका, सणवार करण्याची गरज नाही. हे त्या मुख्यमंत्र्यांना शोभतं का? एक राष्ट्रवादीची नेता, महिला नेता म्हणते सत्यनारायण पूजा करायची गरज नाही. सत्यनारायण पूजा म्हणजे विष्णूची महापूजा मानली जाते आणि ते करायची गरज नाही अशी महिला नेता म्हणते. तृप्ती देसाई सारखी समाजकंटक शनी शिंगणापूर येथे शनिदेवाचा अभिषेक महिलांनी पण करावा यासाठी कोर्टामध्ये जाते. शनिदेव हे ब्रह्मचारी संन्यासी देव आहेत या तृप्ती गोसाईला माहिती नाही का? तृप्ती देसाईला अजित पवार सारखा महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री मुस्लिमांना हिंदूच्या हनुमान मंदिरामध्ये घेऊन जातो आणि जन्म उत्सवाची आरती मुसलमानांकडून करून घेतो. इतकेच नाही तर तिथे नमाज पठण करून घेतो. हे ते अजित पवाराला शोभतं का? अजित पवाराला म्हणावं तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही पौरोहित्य करणाऱ्या वर्गाला तुम्ही मस्जिदीमध्ये घेऊन जा आणि तिथे त्यांच्याकडून हनुमान चालिसाचं पठण करून घ्या. तिथं तुम्हाला बोलता येणार नाही, तिथं बांगड्या भरून घेतलेल्या आहे तुम्ही. आणि इथं मंदिरामध्ये पौरोहित्य करणाऱ्या गरिबां गरीब पौरोहित्यांवरती पुजाऱ्यांवरती तुम्ही दबाव टाकता, हे त्या त्यांना शोभतं का? संभाजी राजे गेल्यानंतर पेशव्यांनी मराठा सल्तनत सांभाळली. मराठ्यांचे राज्य हे दिल्लीच्या तख्त्यापर्यंत नेले. सर्व इस्टेट ही रयतेसाठी सोडून सगळे पेशवे वैकुंठात गेले. स्वतः काही घेऊन गेले का? सर्व इस्टेट ही रयतेसाठी सोडून गेले. आणि त्या पेशव्यांचं साधं बॅनर सुद्धा मेट्रो स्टेशनवरती हे लोक लावू देत नाही. या लोकांचा धिक्कार असो. जर सतयुग असते तर आम्ही परशुरामासारखी भूमिका घेऊन या राक्षसांचा संहार केला असता. जर ब्रिटिश काळ असते तर ह्या नास्तिक नेत्यांना आम्ही गोळ्या घातल्या असत्या. परंतु लोकशाही आहे, त्यामुळे आम्ही निवेदन देऊन निवेदन देऊन यांना सूचित करत आहे की ब्राह्मण समाजाची यांनी माफी मागावी. ज्याप्रमाणे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ब्राह्मण समाजाची माफी मागितली, त्याप्रमाणे मिटकरी, छगन भुजबळ, अजितदादा यांनी ब्राह्मण समाजाची माफी मागावी. अन्यथा ज्याप्रमाणे एकलव्याने भुकणाऱ्या कुत्र्याचं तोंड बंद केलं होतं, त्याप्रमाणे ह्या सर्वांचं आम्ही तोंड बंद करू आणि यांना वेळीच मोक्ष प्रदान करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.